मासाठी झुंजावे कर्मासाठी झुंजावे मारावे अवघ्या मारिता मारावे मारिता मारिता घ्यावे राजा फुले कुत्ते देशद्रोहीत तुके कुत्ते मारो निघालावे परते देवदास पावती संशयो नाही देवमस्त की धरावा अवघालकल्लोळ करावा मुलुख बडवावा की बुडवावा धर्मस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचे आठवावे रूप शिवरायांचा आठवावा प्रताप शिवरायांचा आठवावा प्रताप साक्षेप शिवरायांचा साक्षेप शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांचे, शिवरायांचे सलगी देणे कैसी असे सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधिजे तो योग साधनाची लगबग कैसी केली याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष या उपरी आता विशेष काय लिहावे शिवरायांसी आठवावे जीवित तृणवत मानावे इहलोकी परलोकी उरावे की रूपे, निश्चयाचा महामेरू, महामेरु आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी छत्रपती श्री संभाजी महाराज जी